हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या जर पाहिलं तर Maharashtra मध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि काही ठिकाणी पूर देखील आलेले आहेत. तर मी आत्ता आहे Maharashtra ची चेरापुंजी समजलं जाणाऱ्या आपल्या कोयना नगरमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोयना धरण आणि परिसरामध्ये पावसाचं प्रमाण नेमकं कसं आहे, पावसाची परिस्थिती काय आहे हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आत्ता आपण आहे कोयना नदीकाठी. अगदी इथून जर पाहिलं तर हे कोयनेचं नदीपात्र, त्याचबरोबर कोयना धरणाची भिंतसुद्धा इथून खूप छान प्रकारे पाहता येते. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठची अपडेट जर पाहिली तर त्यानुसार कोयना धरण पाणी पातळी ही एकवीसशे बासष्ट पॉईंट दहा फीट एवढी आहे आणि कोयना धरणामध्ये एकशे चार पॉईंट अडतीस टी एम सी एवढा पाणीसाठा आहे, म्हणजे जवळपास नव्याण्णव पॉईंट सतरा टक्के धरण भरलेलं आहे. जो इन्फ्लो होता सकाळी आठच्या अपडेटनुसार तो एकवीसशे क्युसेक एवढा इन्फ्लो होता आणि जो डिस्चार्ज होता तो पण एकवीसशे क्युसेक एवढा डिस्चार्ज सकाळी होता आठच्या अपडेटनुसार. त्यानंतर हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे पाऊस देखील सुरू झाला, पाण्या कोयना धरण पाणी पातळीमध्ये वाढ देखील झाली आणि वाढ झाल्यामुळे कोयना धरणाचे वक्र दरवाजे हे सध्या आपण पाहतोय तर दोन फुटांनी उघडले आहेत आणि त्यातून जो एकूण जो विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला आहे तो वीस हजार सातशे चौसष्ट क्युसेक एवढा विसर्ग नदीपात्रात सध्या सुरू आहे. आणि जर पाऊस पाहिलात ना तर तीन वाजताची अपडेट आहे, तर त्यानुसार जर पाऊस पाहिलात तर नवजामध्ये बत्तीस मिलीमीटर, कोयनामध्ये एकोणचाळीस मिलीमीटर आणि महाबळेश्वरमध्ये चोवीस मिलीमीटर पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पावसाची अपडेट तुम्हाला सांगतो कसं आहे. पाऊस इकडे बघितलं तर सकाळपासून अगदी दुपारपर्यंत पाऊस कंटिन्यू चालू होता. मुसळधार म्हणता येणार नाही, पण अगदी तुम्हाला आता मी सांगितलेल्या अपडेटनुसार लक्षात येईल की कोयनामध्ये एकोणचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला बघायला मिळतो तीन वाजेपर्यंत, आठ ते तीन वाजेपर्यंतच्या अपडेटनुसार. म्हणजे एकोणचाळीस मिलीमीटर काय म्हणजे एवढा काही जास्त पाऊस नाही आहे, त्यामुळं कोयनामध्ये तरी सध्या पावसाचं प्रमाण कमी आहे. आत्ता आपण जाणार आहोत ते कोयना धरण पाणलोट क्षेत्रात असलेल्या म्हणजेच कोयना धरणाच्या भिंतीपलीकडे असलेल्या काही गावांमधून जाणार आहे. तिकडे सध्या पावसाची परिस्थिती काय आहे हे बघायला जाणार आहे. हे बघा, धरणाच्या पाठीमागील जो भाग आहे तो पूर्णपणे दिसायचा बंद झाला. याचाच अर्थ धरणाच्या मागे आता पाऊस चालू आहे.
बघा तुम्ही याआधी कधी तुम्ही फोटो वगैरे पाहिला असेल ना तर नक्कीच धरणाच्या मागे एक डोंगर दिसतो आणि वातावरण सुद्धा पूर्ण स्वच्छ असं दिसतं. पण आज जर पाहिलं तर धरणाच्या पाठीमागील बाजूस दिसणारा डोंगर पूर्णपणे दिसायचा बंद झालेला आहे. याचाच अर्थ तिकडे म्हणजेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या पाऊस सुरू आहे. सो आता आपण थेट जाऊया कोयना धरण पाणलोट क्षेत्रात काही गावं आहेत त्या साईडला. आपण होतो कोयना धरणाच्या अगदी समोरील बाजूस होतो आणि आत्ता आपण आलो कोयना धरणाच्या मागील बाजूस. हे आहे कोयना धरणाचं बॅकवॉटर आणि कोयना धरणाचा धक्का पॉईंट म्हणून ओळखला जाणारा हा एक पॉईंट आहे, तिथे आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, धरणाच्या भिंतीवरील बा जो डोंगर आहे तो दिसत नव्हता, इथून थोड्याफार प्रमाणात दिसतोय. आणि इकडे देखील पाऊस सुरू आहे, धुकं पण आहे. आणि आपण पाहिलं धरणाच्या समोरील बाजूस जेव्हा होतो तेव्हा पाऊस नव्हता आणि इथे पाहिलं ना तर पाऊस आहे, म्हणजे एवढा फरक आहे. आणि अजूनही आपण धरणाच्या मागील बाजूस काही गावं आहेत त्या बाजूला जाणार आहोत. आपण एक महिन्यापूर्वी इथला व्हिडिओ बनवला होता आणि तेव्हा आहे ना मी खरं तर तिथे समोर जाऊन व्हिडिओ बनवला होता. एक महिन्यानंतर आज जर पाहिलं तर पाण्याची पातळी एवढी वाढली आहे, जवळपास दहा फुटांनी पाणी वाढलेलं आहे. म्हणजेच तुम्ही पाहू शकता किती फरक पडला आहे. आणि सध्या जे धरणामध्ये पाणी आहे ना ते नव्याण्णव टक्के धरण भरलेलं आहे, म्हणजे जवळपास शंभर टक्के म्हणायला काही हरकत नाही. खरं तर या गोष्टी मीडियाने दाखवायला हव्यात, पण असो आज जर पाहिलं ना तर अगदी कोयना नदी काठी असेल किंवा पुढे कृष्णा नदी काठी असेल, पाटण, कराड, पुढे सांगली या साईडला पाहिलं ना तर आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आणि लोकांमध्ये आहे ना तो पाऊस पाहून आहे ना थोडंसं भीतीचं वातावरण तयार झालं आहे आणि त्यांना एक भीती अशी वाटते की आपल्या सांगली, कराड, पाटणमध्ये जर पाऊस असा असेल, एवढा मुसळधार असेल तर कोयना नगरमध्ये काय असेल परिस्थिती. तर कोणीही घाबरून जाऊ नये, कोयना नगरमध्ये असा मुसळधार पाऊस नाही आहे. आणि याच आपल्या लोकांपर्यंत इथली नक्की खरी परिस्थिती काय आहे हे पोहोचवण्यासाठी मी आज तुम्हाला नक्की इथली परिस्थिती काय आहे हे दाखवायला आलो आहे. आता आपण जाऊया पुढील बाजूस, म्हणजेच पावसाचं माहेरघर समजलं जाणाऱ्या आपल्या नवजा गावाकडे. सध्या नवजा आणि परिसरामध्ये पावसाची परिस्थिती आजची नेमकी कशी आहे, काय आहे हे जाणून घेण्यासाठी थेट जाऊया नवजा गावाकडे. तसं जर बघायला गेलं ना तर आता देखील पाऊस हा एवढा नाही आहे इकडे. हे जे समोर दिसतंय सगळं धुकं आहे, पावसाचं प्रमाण खूपच कमी आहे आज.
आत्ता आपण आहोत कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील कामरगावचा डिंबा पॉईंट असलेल्या या ठिकाणी आहे आणि इथून आपल्याला हे कोयना धरणाचं बॅकवॉटर दिसतंय. त्याचबरोबर पाऊस जर पाहिलात ना तर इकडे धरण आणि परिसरामध्ये सम जास्त प्रमाणात पडत आहे असं दिसतोय. आत्ता आपण आहे कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील कामरगावचं डिंबा पॉईंट असलेले या ठिकाणी आहे आणि इथून आपला कोयना धरणाचं बॅकवॉटर दिसतंय. त्याचबरोबर पाऊस जर पाहिलात तर इथे अगदी कमी प्रमाणात पाऊस दिसतोय. त्याचबरोबर इकडे जर पाहिलं तर इकडे धुकं आणि पाऊस असल्याचं आपल्याला दिसतंय. तर आत्ता आपण आहे कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील कामरगावचा डिंबा पॉईंट असलेल्या या ठिकाणी आहे. इथून दिसणारे हे कामरगाव आहे. त्याचबरोबर कामरगावच्या अगदी समोरील बाजूस पाहिलं तर इकडे कोयना धरणाचं जे बॅकवॉटर आहे हे सुद्धा इथून बघायला मिळतंय आपल्याला. आणि जर पाऊस पाहिलात ना तर आता मी कामरगावच्या हद्दीत आहे, तर इथे आहे ना पाऊस हा अगदी कमी प्रमाणात आहे, पण इकडे पुढील बाजूस जर पाहिलं ना तर धुकं पण आहे, पाऊस पण आहे. म्हणजे पाऊस इकडे आहे, असं जास्त पाऊस आहे असं म्हणता नाही येणार. मामा, पाऊस कसा आहे आज इकडं?
हा हाय, मध्यमच आहे पाऊस.
होय, कधीपासून आहे?
हा, कालच्यापासून आहे.
आहे ना, म्हणजे जास्त मुसळधार असं म्हणता येणार नाही, जसा जुलै आणि ऑगस्टमध्ये जसा पडला तसा नाही ना.
नाही नाही, तसा नाही, गा गारवा भरपूर आहे.
हम्म, पण गारवा आहे पावसात. हां, आणि कधीपर्यंत असू शकतो असा पाऊस, तुम्हाला काय वाटतं?
दिपावळीपर्यंत दिवा बघितल्याशिवाय पाऊस जाणार नाही.
काय सांगताय?
हो.
अरे बापरे, ठीक आहे, चला काळजी घ्या.
हा.
आपण आहे कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील नवजा खोऱ्यात आहे आणि इथून दिसणारं हे पाणीपात्र खूप मोठं पाणीपात्र इथून आपल्याला बघायला मिळतंय. त्याचबरोबर जर इकडं पाऊस जो पडला, इथल्या मी स्थानिकांना विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की अगदी सकाळी आठ नऊ वाजल्यापासून ते अडीच तीन वाजेपर्यंत मुसळधार पाऊस होता. त्यानंतर पावसाचा जोर कमी झाला. आता पाहू शकता पाऊस हा खूप कमी झालेला बघायला मिळतोय आपल्याला आणि जे पावसाचं प्रमाण देखील आहे ना ते इथे मोजलं जातं. आणि इथे वरच्या बाजूला नवजा गाव आहे. आपण जेव्हा मागच्या वेळी जो व्हिडिओ केला ना तेव्हा पा पाणी आहे ना ते इकडे खालच्या बाजूला होतं. आता पाहिलं तर इकडे अगदी रस्त्याला लागून आहे पाणी, म्हणजेच याचा अर्थ की जवळपास धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. तसं बघायला गेलं तर काल दिवसभर ढगाळ वातावरण होतं आणि काल रात्री अगदी कमी प्रमाणात पाऊस होता. त्याचबरोबर आज सकाळी पाहिलं तर आठ नऊ वाजल्यापासून ते अगदी अडीच तीन वाजेपर्यंत खूप मुसळधार पाऊस होता आणि त्यानंतर पावसाचा जोर मंदावला आणि आता पाहू शकता पावसाने विश्रांतीच घेतलेली आहे. सगळीकडे पाहिलं तर ढगाळ वातावरण आहे, त्याचबरोबर धुकं देखील आलेलं आहे. तर अशा प्रकारे इथलं आजचं जे वातावरण आहे ते आहे आणि पावसाचा जोर म्हणावा एवढा नाही, जसा की आपला जुलै ऑगस्टमध्ये जसा पाऊस होता त्या प्रमाणात अगदी दहा ते वीस टक्के पाऊससुद्धा नाही आहे. कोयना धरणाची पाचची अपडेट आत्ता आली आहे आणि त्यानुसार जर पाहिलं तर धरण पाणी पातळी ही एकवीसशे त्रेसष्ट पॉईंट झिरो तीन आहे, म्हणजेच एकशे चार पॉईंट ब्याण्णव टी एम सी पाणीसाठा सध्या धरणामध्ये आहे. धरण नव्याण्णव पॉईंट अडुसष्ट टक्क्यांनी भरलेला आहे. आणि सकाळी आठची जर अपडेट पाहिली तर सकाळी आठ वाजताच्या अपडेटनुसार धरणाची पाणी पातळी जी एकवीसशे बासष्ट पॉईंट दहा एवढी होती आणि आता जर पाहिली तर एकवीसशे त्रेसष्ट पॉईंट झिरो तीन फूट एवढी आहे, म्हणजे जवळपास पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. तर इनफ्लोमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. सकाळी आठच्या अपडेटनुसार इनफ्लो जो होता तो एकवीसशे क्युसेक एवढा इनफ्लो होता आणि आता पाचच्या अपडेटनुसार पाहिलं तर बारा हजार पाचशे पंचेचाळीस क्युसेक इनफ्लो होत आहे. आणि जो डिस्चार्ज जो आहे, एकूण डिस्चार्ज आहे तो वीस हजार आठशे चौसष्ट क्युसेक एवढा डिस्चार्ज नदी नदीपात्रात होत आहे. पाऊस जर पाहिला, पाऊस देखील वाढलेला आहे. सकाळी आठ वाजता जर पाऊस पाहिला तर कोयनामध्ये सकाळी आठ वाजता तेरा मिलीमीटर होता आणि आत्ता पाच वाजताच्या अपडेटनुसार कोयनामध्ये बेचाळीस मिलीमीटर आहे. तर नवजामध्ये प सकाळी आठच्या अपडेटनुसार पाच मिलीमीटर आहे आणि आता पाचच्या अपडेटनुसार पाहिलं तर नवजामध्ये चाळीस मिलीमीटर आहे. महाबळेश्वरमध्ये सकाळी आठ वाजताच्या अपडेटनुसार तेरा मिलीमीटर आहे. तर महाबळेश्वरमधील आत्ताची अपडेट पाहिली तर म्हणजेच पाचची अपडेट पाहिली तर त्रेचाळीस मिलीमीटर आहे. म्हणजे या अपडेटनुसार आपल्याला नक्कीच पाणी पातळीत सुद्धा वाढ झालेली बघायला मिळते. पावसाचं प्रमाण देखील वाढलं आहे. हा, पण पावसाचं प्रमाण म्हणावं एवढं वाढलेलं नाही, अगदी कमी प्रमाणात पाऊस आहे. एकंदरीत इकडे अगदी कमी पाऊस आहे आणि घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे.